सुटला चोराडकरांच्या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या सेमीमध्ये एकूण 7 गाड्या पळतायत. 7 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल कलडोणकर आणि इकडे आड्याल दिलीप नाना आणि इकडे आड्याल विदर्भकर.
शास्त्री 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 आणि तेजा.
वळवा सेमी 6 वळवा. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलढोण बुध ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोलचे धुमाळ सुसगाव ही गाडी.